एका तरुणावर 6 जणांनी धारदार तलवार आणि चाकूने वार केले, तसेच त्याच्यावर दगडाने हल्ला केला. यामध्ये संबंधित तरुणाच्या डोक्याला, पोटाला आणि छातीला दुखापत झाली. रुग्णालयात नेत असताना त्याचा वाटेतच मृत्यू झाला. ही घटना 2 दिवसांपूर्वी सायंकाळी दरम्यान आर्णी येथे घडली होती. घटनेनंतर पोलिसांनी 3 मारेकऱ्यांना शेतातून पसार होत असताना आणि 3 मारेकऱ्यांना अन्य ठिकाणाहून बेड्या ठोकल्या. दरम्यान त्यांना 2 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ओम गजानन बुटले राहणार डायमंड नगर आर्णी असे निर्घृण खून झालेल्या तरुणाचे तर अवधूत सूर्यभान तिघलवाड, अक्षय अवधूत तिघलवाड, उमेश प्रल्हाद काळे, रवी दत्तात्रय गुंडेवाड, अर्जुन मोतीराम पोयाम आणि देवानंद सुभाष मरुडवाड सर्व राहणार कोळवण असे त्याच्या अटकेतील मारेकऱ्यांची नावे आहे. सुमारे 1.5 वर्षांपूर्वी दुर्गादेवी विसर्जनादरम्यान किरकोळ वादातून कोळवण येथे अजय अवधूत तिघलवाड राहणार कोळवण याचा खून झाला होता. त्या खुनात ओम बुटले यालाही पोलिसांनी आरोपी केले होते. शिवाय त्याला अटक सुद्धा केली होती. त्याचवेळी मुख्य मारेकरी अवधूत तिगलवाड याचा मुलगा अक्षय यांनी ओमचा कायमचा काटा काढण्याचे मनोमन ठरविले होते. नव्हे तर ते तशी संधी शोधत होते. सुमारे 3 महिन्यांपूर्वी ओम कारागृहातून जामिनावर बाहेर आला. मात्र जीवित्वाच्या भीतीने तो बाहेरगावी वास्तव्याला होता. दरम्यान काही दिवसांपूर्वी तो येथील घरी आला. त्यानंतर 29 मार्चला सायंकाळी तो कुटुंबासह पुण्याला जाण्यासाठी मित्रांसोबत ट्रॅव्हल्स पॉईंटवर आला. यावेळी मागावर असलेल्या संबंधित 6 आरोपींनी त्याच्यावर धारदार चाकू आणि तलवारीने हल्ला केला. ही बाब लक्षात येता त्याचा मित्र ओम उर्फ रायडकर सुरेश सवई राहणार डायमंड नगर आर्णी हा त्याला वाचविण्यासाठी गेला. तेव्हा मुख्य मारेकरी अवधूतने केलेल्या तलवारीचा वार त्याच्या डोक्यावर बसला. त्यामध्ये रायडर जखमी झाल्यावर तो जीवाच्या आकांताने पळत एका वाहनाने लपला. त्यानंतर 6 मारेकऱ्यांनी ओमला घेरून त्याच्यावर चाकू व तलवारीने वार केले. शिवाय त्याच्या शरीरावर दगडही घातले. त्यामध्ये गंभीररित्या जखमी होऊन तो रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. तो ठार झाल्याचे समजून मारेकरी पसार झाले. त्यानंतर ओम याला यवतमाळ येथे उपचारासाठी हलवीत असताना त्याचा वाटेतच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच ठाणेदार सुनील नाईक पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी एका आरोपीला घटनास्थळाहून ताब्यात घेतले. शिवाय 3 आरोपींना एका शेतातून पसार होताना पाठलाग करीत बेड्या ठोकण्यात आल्या. एवढेच नव्हे तर अन्य 2 आरोपींनाही विविध ठिकाणाहून अटक करण्यात आली. त्या 6 जणांना आज दुपारी न्यायालयापुढे हजर करण्यात आले. यावेळी न्यायालयाने त्यांना 6 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कपिल मस्के, जमादार मुकुंद केंद्रे, महेश गावंडे करीत आहेत.